इंद्रायणी बोलना काहीतरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. चरण सानुले धावत आले जेव्हा तुझिया काठी, भावंडेही आली असतील धावत पाठोपाठी. स्पर्श त्यांचा झाला ना, मनोमनी हसलीस ना, सुख त्यांचे सांगना काहीतरी सांगना. इंद्रायणी बोलना काहीतरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. ज्ञानेशाची ज्ञानेश्वरी ऐकली का ग कोणी, मोहरुनिया गेली असेल मराठी माय बोली. तन्मय तेव्हा झालीस ना, भावसमाधी लागली ना, सुख त्यांचे सांगना काहीतरी सांगना. इंद्रायणी बोलना काहीतरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. समाधीच्या सोहळ्याने नयनी आले पाणी, एकरूपही झाली असेल आकाश आणि धरणी. मणी थरथर झालीस ना, मूक मनाने राहिलीस ना, काय झाले सांगना, सुख त्यांचे सांगना. इंद्रायणी बोलना काहीतरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना. विसावला तुझी ठाई ज्ञानेशाचा राजा, सुवर्ण पिंपळ साक्ष देतो हलवून आपल्या फांदा. अशीच वाहत राहशील ना, पावन आम्हा करशील ना, काय झाले सांगना थोडी तरी सांगना. इंद्रायणी बोलना काहीतरी सांगना, ज्ञानेशाची गोड कथा थोडी तरी सांगना, थोडी तरी सांगना.